नमस्कार यूट्यूब मंडळी, कधी लॉली तर कधी बावली अवली कोहली अथा भन्नाट व्यक्तिरेखा साकारून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री नम्रता संभेराव सोशल मीडियावर सुद्धा खूप चर्चेत असते. तर नाच गं घुमा सिनेमातील तिच्या अभिनयाचं सुद्धा खूप कौतुक झालं. नम्रताने नुकतंच नवीन घर बांधलं असून सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल झाले आहेत. नम्रताने सोशल मीडियावर तिच्या नव्या घराचे फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी सगळ्यांबरोबर शेअर केली आहे. नम्रताने तिच्या सासराच्या गावी नवीन शेतघर बांधलं असून या घराचा गृहप्रवेश सोहळा थाटात पार पडला. सोशल मीडियावर नम्रताने गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत आणि त्याला गणपती बाप्पा मोरया, आमचं शेतघर, विश्वास सगळ्या गोष्टी शक्य करतो आणि प्रेम सगळ्या गोष्टी सोप्या करतो असं कॅप्शन दिलं आहे. नम्रताने या कार्यक्रमासाठी मोरपिशी आणि अबोली रंगाचं कॉम्बिनेशन असलेली साडी नेसली होती. तर तिचा नवरा आणि मुलाने तसेच अबोली रंगाचे कुर्ते यावेळी घातले होते. नम्रताने हे फोटो शेअर केल्यानंतर सोशल मीडियावरून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. तिचे सेलिब्रिटी मित्र आणि चाहते यांनी तिचं नवीन घर बांधल्याबद्दल अभिनंदन केलं आणि अशीच प्रगती करत राहण्यासाठी शुभेच्छा दिल्या. मित्रांनो, तुम्हाला नम्रता संभेराव हिचं नवीन शेतघर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री नम्रता संभेराव ही आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.